हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे ना? गौरीची फॅमिली या चॅनलवरती आपलं सर्वांचं भरभरून स्वागत आहे. आणि आज सकाळी सकाळी माझी पूर्ण पूजा वगैरे झालेली होती. तर काल ना पूजा होती आपली सोमवारची, तर सोमवारची पूजा मग काढायची राहिली होती. अगोदर मी देवांची पूजा करून घेतली आणि नंतर मग इकडे पूजा काढून घेतली. खाली चौरंगावर मी बांधलेली होती, तर वरची पूजा मी शूट केली नाही, तर खालची सारानी घेतली होती. तर हे एवढं मी आवरून घेतलं आणि पूजा काढून झाल्यानंतर हे प्रांशूचं ना, प्रांशू स्कूलमध्ये जायच्या अगोदर रोज एवढी टॉईस काढतो आणि पूर्ण तो गेल्यानंतर मला पिशवीमध्ये भरून ठेवावी लागते. तर हे सर्व काढलेलं प्रांशूने काढलेलं आहे. आणि मग मी आले किचन वट्ट्यावर, तर तिथे तिळाचं पॉकेट होतं, दोन दिवसापासून तसंच होतं. आणि काल तीळ मूठ म्हणजे तिळाची शिवमूठ होती, त्यामुळं मग शिवमूठ वाहिली, फोडा पॉकेट आणि उरलेले तिळं भरून ठेवले. किचन वट्टा थोडासा अर्धवट आवरून झाला होता. त्यानंतर भांडी भरपूर राहिली होती, तेवढी भांडी घासून घेतली आणि गॅस वगैरे साफ करून घेतला. आणि असं झालं, नंतर मी तुम्हाला सांगते, नंतर दाखवते, पूर्ण दूध माझं उतू गेलं एवढं. आणि स्वच्छ केलेला किचन वट्टा होता आणि दूध उतू गेल्यानंतर पूर्ण किचन वट्टा खराब झाला. त्यानंतर मग किचन वट्टा परत क्लीन केला आणि इकडे झाडून वगैरे चालू होतं, झाडून काढलं. त्यानंतर फरशी वगैरे साफ केली आणि इकडे बेड वगैरे आवरले दोन्ही पण. आणि इकडे ना सोफ्यावरचे कवर मी विचार करत होते धुवाव की काय, पण परत विचार केला वाळायला पाहिजे व्यवस्थित, थोडंसं ऊन पडलं होतं आज, तर मग राहू दिले परत <laughs> चांगलं ऊन पडू द्यावं म्हणलं अजून.
हा, टाइमपास.
तर <laughs> झाडून वगैरे झाला आणि माझं सहज लक्ष गेलं तर छान अशी फुलं बाहेर उमललेली होती.
जाऊ का तिकडं? ओलय.
तर त्यानंतर मग इकडे आमच्याकडे ज्या ताई येतात त्यांनी ती फरशी पुसली होती आणि मी तिला विचारत होते जाऊ का. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? चला बाय.